अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची नोबेल शांती पुरस्कार मिळवण्याची तीव्र इच्छा काही केल्या कमी होत नाहीये. त्याच इच्छेपोटी जगात जिथे जिथे संघर्ष सुरू आहे तिथे तिथे हस्तक्षेप करून तो थांबवण्याचा ट्रम्प प्रशासन गेले 6 महिन्यांपासून प्रयत्न करतंय. अनेक छोटे मोठे संघर्ष थांबवण्यात त्यांना यशही आलंय. अझरबैजान आणि अर्मेनिया या बाल्कन प्रांतातील देशांमध्ये गेली 3 दशकं संघर्ष सुरू होता. ट्रम्प यांच्या मध्यस्थीनं तो थांबलाय. पण इस्रायल हमास आणि रशिया युक्रेन ही दोन युद्ध थांबवण्याचा वायदा करून सत्तेत आलेल्या ट्रम्प यांना ते संघर्ष थांबवता आले नाहीयेत. त्यामुळे 10 ऑक्टोबरला जाहीर होणाऱ्या नोबेल शांती पुरस्काराच्या विजेत्याचं नाव ट्रम्प यांचं असेल का याविषयी अद्यापही संभ्रम कायम आहे. पण ट्रम्प यांनी आशा सोडलेली दिसतच नाहीये. पुन्हा एकदा त्यांनी काय म्हटलंय पाहणार आहोत या रिपोर्टमधून. अमेरिकेच्या अध्यक्षांना पुन्हा एकदा नोबेलचे वेध. अर्मेनिया अझरबैजान यांच्यातील संघर्ष थांबला. शांती प्रक्रियेत अमेरिकेच्या अध्यक्षांनी घेतलं श्रेय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये अझरबैजान आणि अर्मेनिया प्रमुखांना बोलावलं आणि पुन्हा एकदा नोबेल शांती पुरस्काराचा राग आळवला. अर्मेनियाचे पंतप्रधान निकोल पशिनियान आणि अझरबैजानचे अध्यक्ष इल्हम अलियेव दोघेही ट्रम्प यांच्या नोबेल पुरस्कारासाठी जोरदार लॉबिंग करताना दिसले.
President Trump deserved to
मला वाटतं राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना नोबेल शांती पुरस्कार मिळालाच पाहिजे. ते त्या पुरस्कारासाठी सर्वात योग्य व्यक्ती आहेत. आम्ही त्यांच्या नावाची शिफारस करू. त्यांच्या नावाला अधिकाधिक पाठिंबा मिळावा यासाठी प्रयत्न करू. आणि आजच्या घटनेनंतर ते अगदी साहजिक आहे. मला आशा आहे की आम्हालाही सेलिब्रेशनचं आमंत्रण मिळेल.
Hopefully you will invite us to
Oh, yeah. Front row. You'll be front row.
Yeah. We are in favor.
Thank you very much. Thank you. Thank you.
Prime Minister Pashinyan to send a joint appeal to Nobel.
पंतप्रधान पाशनियान यांच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. आम्ही दोन्ही देश मिळून एकत्र नोबेल शांती पुरस्कार समितीकडे अध्यक्ष ट्रम्प यांच्यासाठी शिफारस पाठवण्यास तयार आहोत. आम्ही गेली 3 दशकांपेक्षा अधिक काळापासून संघर्ष करत होतो. आता आमच्यात शांती प्रस्थापित झाली आहे. ट्रम्प यांच्याशिवाय हे कुणालाही शक्य झालं नसतं.
It really means a lot. This is tangible result of President Trump's leadership.
अझरबैजान आणि अर्मेनिया या दोन्ही देशांमध्ये गेल्या 35 वर्षांपेक्षा अधिक काळापासून वाद सुरू आहे. अर्मेनिया आणि अझरबैजान यांच्यात नागोर्नो कारबाख या परिसराचा वाद होता. हा परिसर अझरबैजानच्या भूभागात आहे, पण तिथे अर्मेनियन लोकसंख्या जास्त आहे. या परिसराचा ताबा मिळवण्यासाठी 1988 मध्ये युद्ध झालं. 30,000 लोक युद्धात बळी पडले. 10 लाख लोकांनी पलायन केलं. 2023 मध्ये पुन्हा एकदा अझरबैजाननं नागोर्नो कारबाखवर ताबा मिळवला. शुक्रवारी दोन्ही देशांच्या प्रमुखांची व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प यांच्या उपस्थितीत समझोता झाला आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ही शस्त्रसंधी घडवून आणली खरी, पण यावेळेसही आपण हे सगळं नोबेलसाठी करत नाही असं सांगायला ट्रम्प विसरले नाहीयेत.
And I'm not politicking for it. I have a lot of people that are.
मी काही हे सगळं नोबेलसाठी करत नाही आहे. मी हे करतोय कारण लोकांचे मृत्यू थांबणं गरजेचं आहे आणि तेवढंच महत्त्वाचंही आहे. म्हणून मी युक्रेन आणि रशियामधील वाद मिटवण्याचाही प्रयत्न करतोय. किती रशियन आणि युक्रेनियन नागरिकांचे बळी गेले तुम्ही पाहतच आहात. हे युद्ध जागतिक युद्धात रूपांतरित होऊ शकलं असतं, पण मी हे थांबवलंय. आता फक्त प्रश्न आहे की ते दोन्ही देश वाद कधी संपवतायत आणि कदाचित तेही लवकरच घडेल.
If we didn't come, Ukraine, Russia would have ended up being a world war. And I stopped that.
Trump स्वतः नियमितपणे 6 युद्ध थांबवल्याचा दावा करत असतात. मे 2025 मध्ये भारत पाकिस्तान यांच्यातील युद्ध थांबवल्याचा ट्रम्प यांचा दावा आहे. जून 2025 मध्ये इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्ध थांबवल्याचा ट्रम्प यांचा दावा आहे. जुलै 2025 मध्ये थायलंड कंबोडिया यांच्यातील शिवमंदिरावरून झालेला वाद सोडवल्याचा दावा ट्रम्प करतायत. जून 2025 मध्येच रवांडा आणि कोंगो या आफ्रिकन देशांचा वाद मिटण्याचं श्रेय ट्रम्प यांनी घेतलं. जून 2025 मध्येच कोसोवो आणि सर्बिया यांच्यातील जुना वादही सोडवल्याची ट्रम्प यांची सोशल मीडिया पोस्ट आहे. जून 2025 मध्ये इजिप्त आणि इथिओपिया यांच्यातील पाण्याचा वाद सोडवल्याचंही ट्रम्प आवर्जून सांगतात.
एका भागातनं दुसऱ्या भागात जायला आर्मेनियाचा अडसर होता. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीद्वारे तिथे एक कॉरिडॉर किंवा मार्गिका बनवण्यात येणार आहे आणि या भागातल्या सगळ्या विकास कामांचा हक्क अमेरिकेला मिळालेला आहे. म्हणजे हा त्याच्यातला अमेरिकेचा फायदा आहे. आणि हा मार्ग तयार झाल्यामुळे खास करून कॅस्पियन समुद्रातलं तेल आणि नैसर्गिक वायू अझरबैजान मार्गे तुर्की किंवा युरोपात जाण्याचा मार्ग अधिक आता प्रशस्त झालेला आहे. हे याचं यश आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार हवा असल्यामुळे जगात जिथे जिथे संघर्ष चालू आहे त्याच्यात आपल्या प्रभावाचा वापर करून आपण काही मार्ग काढू शकतो का हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्नही त्याचाच भाग होता.
समाजात काही उत्साही तरुण असतात. कुठेही वादावादी झाली की भांडण सोडवायला ते लगेच पुढे होतात. वादाशी त्यांचा संबंध असो किंवा नसो, भांडण सोडवायला गेलेल्या तरुणांना अनेकदा मारही खावा लागतो. अमेरिकेचं सध्या तसंच झालंय. जरा कुठे खुट्ट झालं तरी ट्रम्प साहेब दत्त म्हणून उभे राहतात. भांडणं तात्पुरती थांबली की साहेब श्रेय घेऊन नोबेलवर दावा ठोकत राहतात. म्हणतात, जे जे होईल ते ते पाहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ट्रम्प यांच्या बाबतीत हेच खरं म्हणायचं. Bureau report, NDTV Marathi.